हाय, हॅलो, शुभ सकाळ. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर मी आज आहे ना मम्मीकडे चाललेली होती. तर तुम्हाला कालचा व्हिडिओ आलेलाच आहे, तेव्हाच चाललेली होती, पण काही टाकायचं राहिलेलं होतं, म्हणजे काही व्हिडिओ शूट केलेला होता, तो टाकायचा राहिलेला होता, म्हणून मग मी तो आत्ता टाकते.
माती आणायला चाललोय बाई, माती.
हा ना, घटस्थापना आहे ना आता, घट बसणार आहे, तर त्याच्यासाठी.
मग माती नको का तुला पण?
हा, एवढा मोठा टप दिलाय मला माती घ्यायला. येते आजी, येते. तर मी माहेरी पोचताच मम्मीन ते माती आणण्यासाठी चाललेले होते. म्हणजे आता घट बसवायला लागेल ना त्याच्यासाठी. तर रस्ता बघा किती खराब आहे, तर मायांचे रस्ते खराबच असतात. तर मम्मीच्या घराजवळच वावर आहे, तर तिथे आम्ही माती आणायला गेलेलो होतो. ही मावशी होती पुढे आणि मम्मी माझ्या मागे होती, आजी पण होती. तर सगळेजण आम्ही माती शोधत शोधत गेलो, कारण की सगळ्यांचे काहीतरी पिकं वगैरे लावलेली आहे, कोणी नांगरणी वखरणी केलेली असते ना, त्यामुळे मग माती घेता नाही आली तिथून. तर आम्ही पुढच्या वावरात गेलो आणि बघा साईड थोडी थोडी साईडने भरून घेतली. मम्मी इकडे गोळा करत होती आणि मावशीन ते सगळे माती, म्हणजे आता पावसामुळे ना थोडीशी सुकलेलीच माती पाहिजे होती, त्यामुळे सगळे थोडीशी वरची वरची माती घेत होते, कारण की खूप जास्त पाऊस होता, त्यामुळे खूप ओल आलेली आहे ना मातीला, त्यामुळे. आणि आता इकडे भाऊन ते माती मला भरून देत आहे गोणीमध्ये, तर घरी कशी न्यायची, त्यामुळे मोठ्या वहिनी आणि भाऊ ना एका गोणीमध्ये मला टपातली माती ओतून देत होते, कारण की स्कूटीवर आणायची होती. तर त्या दोघांचं चाललं होतं मला माती ओतून देण्याचं काम. तर तो मला म्हणत होता की तुला एवढी माती कशाला लागती, तुमचे थोडेच घट असतात, असं त्याचा मजाक चाललेला होता बोलायचा. पण मग आम्हाला झाडांना पण माती पाहिजे होती, त्यामुळे मग मी थोडीशी जास्तच माती आणलेली होती. घट बसवण्यासाठी ना साळी पण लागतात, तर त्या पण वहिनींनी मला दिल्या. <laughs> शिव.
शिव द्या, जय जनगणमन.
चल चल बाबड्या.
राष्ट्रगीत चालू करा ते.
ए चल ना शिव, सँडल घाल ना.
तुमच्या आंबेकराचं राष्ट्रगीत चालू करा. मिरची चालला.
आम्ही निघालो होतो, पण अंशू खूप रडत होती, कारण की अंशूला समृद्धीला आणि संस्कृतीला घ्यायचं होतं. ती गाडीवरच बसायला तयार नव्हती. पण मग आहे ना 4 वाजले होते आम्हाला इथून निघता निघता 4-5. मग परत संध्याकाळी त्यांना आणण्या नेण्यासाठी कोणी नव्हतं, त्यामुळे मग त्यांना काही आणलं नाही.
आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीचं मी मनापासून धन्यवाद करतो आणि आपण आम्हाला प्रत्येक वेळेस तुम्ही आम्हाला साथ देता आणि आपण या यूट्यूबद्वारे आपण एक दर म्हणजे दर याला आपण काही ना काही बिझनेस करत असतो. तर यावेळेस आपण दिवाळीत पण बिझनेस चालू करणार आहे. तर बिझनेसची माहिती सर्व आई सांगणार आहे. तर आईच्या हाताला जी चव आहे ती चव सर्वांपर्यंत पोहोचावा अशी माझी इच्छा आहे. म्हणून आईला मी हा बिझनेस सुचवला आणि आईच्या हाताला जी चव आहे त्याचा सर्वांनी आनंद घ्यावा बुवा अशी माझी इच्छा आहे. म्हणून मी आईला आणि अर्चना सांगितलं तर तुम्ही दोघी मिळून हा बिझनेस स्टार्ट करा. बिझनेसची सर्व माहिती आई सांगेल आणि अर्चना सांगेल. तर इथून पुढं आई आणि अर्चना माहिती देईल. त्या बिझनेसची आपण चांगली सुरुवात करणार आहे, कारण की खूप कस्टमर, खूप युट्यूब आपले जेवढे फॅमिली त्याच्यातले जेवढे पण आपले गिराईक आहे सर्वांची मागणी खूप आहे आणि सर्वांना आपल्या हाताचं पदार्थ आवडतात. म्हणून आता हा आपण नवीन एक बिझनेस दिवाळी निमित्त आपण चालू करतोय आणि ती सर्वांना आवडती आवडती वस्तू आहे म्हणून आपण चालू करतोय. त्याच्यामुळे आता इथून पुढे आई माहिती देईल. मी बोललो, आता इथून पुढली माहिती ही आई देईल.
सगळे म्हणत असतील की मी गावाला असते, पण मग मला तुमच्यामध्ये बोलायचं नव्हतं, कारण की काल सगळ्यांच्या कमेंट मला होत्या ना की सागर दादांना बोलून देत जा, तूच बोलती. तर आज सागर दादाच बोलले आणि त्यांनीच व्हिडिओची सुरुवात केली आहे. तर तुम्हाला सगळ्यांना परत एकदा शुभ सायंकाळ, कारण की आता 6, 6:30 झाले. तर कालचाच व्हिडिओ मी पुढे कंटिन्यू करते. काल जो व्हिडिओ तुम्ही आता बघितलाच की मम्मीकडे गेली होती, तर तोच व्हिडिओ पुढे कंटिन्यू करते. तर आता आई तुमच्याशी बोलतील की काय बिझनेस आहे आमचा, काय व्यवसाय आहे, आणि तुम्हाला सगळ्यांना आतुरता लागलीच असेल की तुमच्यापर्यंत आम्ही काय पोहोचवतोय, तर ते बघण्याची. तर आई तुम्हाला सांगतील. तर जेव्हा म्हणजे आम्ही दसऱ्याला ओपनिंग करणार आहे, पण मला सगळ्यांना तुम्हाला सांगायचं होतं की आम्ही हा बिझनेस सुरू करतोय, कारण की एक आतुरता होती. म्हटलं चला आता घटस्थापनेनिमित्त तुम्हाला हा व्हिडिओ यायलाच पाहिजे, म्हणून मग तो व्हिडिओ टाकते मी तुम्हाला. पण ओपनिंग ही आपली दसऱ्यापासून असणार आहे, तर आई सांगतील.
हा, तर आम्ही आता भाजणीचं चकलीचं पीठ तयार करणार आहे आणि अनारशाचं पीठ पण तुम्हाला पोचवणार आहे आणि एकदम गुळाचं पण आणि साखरी पण दोन्ही पण ठेवणार आहे आणि एकदम भारीतलं कायमस्वरूपी आम्ही ते करतो ते तुम्हाला पण पोचवणार आहे. तर तुम्हाला लागलं तर कमेंट करा, आम्ही दसऱ्यापासून सुरू करणार आहे.
तर आईंची आणि मिस्टरांची म्हणजे आयडिया होती आमची तिघांची मिळून की आपण काहीतरी आता उन्हाळ्याचा सीझन तुम्हाला सगळ्यांना माहिती की 4च महिने असतो, तर आता हा सीझन उन्हाळ्याचा गेल्यानंतर काहीतरी काम तर पाहिजे. आता कामाची सवय झाली होती, परत गॅप पडला, म्हटलं चला आता भरपूर ताईंनी म्हणजे व्हॉट्सअपला पण मेसेज टाकले होते की ताई आम्हाला भाजणी चकलीचं पीठ मिळेल का, अनारसे पीठ मिळेल का?
नको फुलं.
तर हो नक्की मिळेल तुम्हाला. तर त्यांच्यामुळेच आता ही सुरुवात करतोय आम्ही नवीन व्यवसायाला परत. तर म्हटलं चला आता आपण एकदा सगळ्या ताईंना सांगूया, त्यांच्या कमेंट काय येतात हे बघूया.
तिला 2-3 दिवसापासून बरेच कमेंट होते, आता अनारशाचं पीठ तयार करून द्या, बाजरीच्या चकलीचं पीठ तुम्ही तयार करा. मग तिला म्हटले करी देऊ, दसऱ्यापासून आपण सुरू करू अनारशाचं पीठ आणि चकलीचं पीठ द्यायला.
फोन आलाय.
तर बऱ्याच जणांच्या कमेंट पण आल्या तिला का तुम्ही द्या बुवा, आम्हाला लागतंय.
बोला तुम्ही बोला.
तर मग आता सुरू करतोय आम्ही, तर तुम्ही दसऱ्यापासून सांगा पाहिजे असलं तर एक
मला आहे ना पहिले माहिती का
मग तसं आहे ना, मी म्हणजे अनारशांचं पीठ कसं तयार करणार आहे याचा व्हिडिओ वगैरे घेऊन नंतर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिला जाईल, त्या नंबरवर तुम्ही म्हणजे कॉन्टॅक्ट करू शकता.
वेळेस घेऊन बघा, ते सगळं दाखवणार आहे तुम्हाला.
तर आता काही कॉन्टॅक्ट नंबर देणार नाहीये, कारण की 9 दिवसांचे उपवास असणार आहे बायकांना सगळ्या, त्यामुळे मग मी सांगत नाही. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही सांगू शकता मला कमेंटमध्ये, मग मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये नंबर देईल, कारण की तुमच्या कमेंटच्या म्हणजे प्रतिसादामुळेच मला कळणार आहे की तुम्हाला कितपत म्हणजे आवडेल असं. त्यांच्या म्हणजे कमेंटनुसारच मला कळणार आहे की तुम्हाला कितपत आवडणार आहे ह्या वस्तू घ्यायला. अंशू वाजू नको, मी बोलते ना सगळ्यांशी, मग वाजवायचं नाही बच्चा. तर असं म्हणजे आता अंशूशी बोलत होते, तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला आवडेल की नाही आवडेल. तर मी तुम्हाला पुढे व्हिडिओ शेअरच करत राहणार आहे. तर हे सांगायचं होतं, म्हणजे एक आतुरता होती सांगण्याची, त्याच्यामुळे म्हटलं चला आज छोटासा व्हिडिओ बनवू त्यावर, म्हणून मग तुम्हाला सगळ्यांना सांगितले. आणि एका शुभ दिवशी हा व्हिडिओ मला टाकायचा होता, त्यामुळे मग मी घटस्थापनेच्या दिवशी हा शूट केला आहे, म्हणजे आदल्या दिवशी शूट केला आहे, तर तो घटस्थापनेच्या दिवशी टाकते मी. तर तुम्हाला सगळ्यांना घटस्थापनेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला आता स्वयंपाकाला लागायचंय, 6:30 झाले. अंशूला काय खायचंय आज?
मला
हा काय खायचं आमच्या अंशूची?
आज सगळा देवी आईचा घटाचा बाजार केला, दिवस त्याच्यातच संपला.
हा आज आमचा दिवस आहे ना त्यामध्येच गेलाय. थोडासा किराणा पण आणायचा होता, भगरीचं पीठ वगैरे, म्हणजे पीठ नाही आणलंय.
गाई गाई तुम्हाला ही आनंदाची खबर पण पोहोचवली. तिला म्हटलं सांग, मग दसऱ्यापासून चांगलं मुहूर्त आहे, मग त्याच्यावरती सुरुवात करू.
हा काहीतरी नवीन सुरुवात केलीच पाहिजे ना.
हा
आणि आमच्या अंशूची हेअरस्टाईल बघा, अंशूचे केस आहे ना, सगळ्यांच्या कमेंट असायच्या खूप पुढे निघता अंशू. अंशूला ऑप्शनच नव्हता, अंशूला बेल्ट लावला की बेल्ट फेकायची, क्लिप लावला की क्लिप फेकायची, मग तिची अशी वेणी घालते मी आता.
मग आता छानशी वेणी घालते, आता मस्त पक्की राहते वेणी, डोळ्यावर केस येत नाही आहे ना.
सगळ्यांना छान वाटतं.
मग बाय कर ना त्यांना, ताईंना, आजींना, अक्कांना बाय कर.
तू बोलत नाही सगळ्यांशी, सगळ्यांना म्हणा हाय, म्हणा हाय.
हॅलो.
हॅलो.
तुमचं सगळ्यांचं
स्वागत आहे नवीन
<laughs> अंशू माझ्या पुढचंच बोलती, बघितलं ना? तर शिव पण, शिव सगळ्यांना हाय कर.
हा.
शिव काही जास्त बोलत नाही. तर एका ताईंनी कमेंट केली होती की शिवचे मम्मी पप्पा असं काहीतरी होती की मम्मी पप्पा कुठे राहतात. तर शिव माझाच मुलगा आहे. <laughs> शिव मोठा आहे, अंशू छोटी आहे. तर शिव आहे ना जास्त काही व्हिडिओमध्ये येत नाही, त्यामुळे सगळ्यांना दिसत नाही. शिव शांत आहे, अंशू बडबडी आहे. ती व्हिडिओमध्ये येते, ती बोलती, म्हणून तिचं सगळ्यांना माहीत झालंय. हा, असंच ना?
हा.
तर आता घटस्थापनेचीच आमची तयारी चालू होती. का तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलंच की माती वगैरे आणली आणि आता ती दिवसभर आहे ना थोडीशी उन्हामध्ये ठेवली होती. आज आज घटस्थापनेचा बाजार केला, थोडासा किराणा पण करायचा होता, तर ते पण झालंय. तर चला, आता लागतोय पुढच्या कामाला.
आता आम्ही आमच्या इकडे कसे घटस्थापना राहती.
बोरताईंनी कमेंट केली होती की सागर दादांना बोलू देत जा. तर आता आहे ना तुमच्या सोबत बोलून बोलून मला पण जास्त बोलायची सवय झाली आहे, त्यामुळे मी जास्त बोलते, ते कमी बोलतात. ते काय एवढे आता तुम्ही पण व्हिडिओ मध्ये बघितलं की थोडे ते थोडेच बोलले आणि लगेच गेले बाहेर. तर ते काही जास्त व्हिडिओमध्ये बोलती नाही, त्यामुळे मग मीच बोलले. काल पण ते काही एवढे एवढे काही बोलले नाही, त्यामुळेच मग म्हटलं जाऊ दे आता.
तुझी येणे खूप छान आहे ना. मंदिर छान आहे. बापरे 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 बापरे.
मी तुम्हाला सांगते की तुमच्या सगळ्यांचे कमेंट होता ना, म्हणून मला त्याला उत्तर द्यायचं होतं की मला ती सवय झाली आता जास्त बोलायची. आजच्या व्हिडिओमध्ये पण मी जास्त बोलले, कोणी जास्त बोललेलं नाहीये.
चावी कोणत्या गाडीची?
लय तुम्ही
कुठे चक्कर मारायला.
कोणत्या कंपनीची घेतली?
आजीला घेऊन चालली म्हणा चक्कर मारायला.
घेतली का तुम्ही?
हा.
कोणती? हा?
कोणती कंपनी आहे ग?
को चेतक.
चेतन स्कूटी.
हा का?
चेतकची स्कूटी घेतली ती आमची, आमची, तुमची नाही.
नाही म्हणा, आम्ही घेतली.
हा, घेतली.
हा, माझं बड्डे गिफ्ट आहे ते.
मग आजीला फिरवायला.
पण पप्पाच वापरता ग ते जास्त, मला तर देत पण नाही.
म्हणा मग पप्पाला काम असतं फार.
हम्म.
पप्पा काम असतं फार.
म्हणा तू घरातच राहते.
हा ना, मला काम नसतं ना.
तू घरातच राहते, नुसती घरात राहते, काय काम कर, मग पप्पा तुला स्कूटी दे.
म्हणजे मी काम नाही करत का?
करती पण थोडस करते.
थोडंसं करते का? बाकीचं काहीच नाही करत का जास्त?
आम्ही दोघे मिळून करतो म्हणा.
तुम्ही दोघे करता का घरातलं काम?
मग
तू काय करती, तू काय करती, तुझं सांग बरं. तू भांडे घासती, कपडे धुती, हा, स्वयंपाक करती, हाय ना?
झाडून घेते म्हणा, बसण्याच्या घड्या करते.
एवढं सगळं काम तू करते ना?
काम काम.
<laughs> अंशू बघ्या काय काय काम करते बरं का. झाडून घेती, हा, भांडे घासती, कपडे धुती, स्वयंपाक करून देते तिच्या पप्पांना, आजीला.
ते म्हणा, म्हणा असं काही नाही ग.
असं काय नाही ग.
मग
अजून लहान आहे मी.
मोठं झाल्यावर सगळं करणार.
मोठं झाल्यावर सगळं करणार.
सगळं करणार का?
शाळेत जाते.
मी शाळेत जाते.
मला मोठं व्हायचंय.
मोठं व्हायचंय.
नीट बोलायचं. मोठं व्हायचंय, खूप शिकायचंय.
मोठं व्हायचंय, खूप शिकायचंय.
अधिकारी बनायचंय.
अधिकारी बनायचंय.
हा, आणि गाडी घेऊन फिरायचंय लाल दिव्याची.
गाडी घेऊन फिरायची लाल दिव्याची.
मस्त मस्त बरं का.
ते असंच बोल.
आणि त्या गाडीत कोणाला बसवशील ग?
मम्मी, पप्पा, आजी, बाबा.
तू, पप्पा, आजी, बाबा.
आणि शिव दादा?
तो पण.
आणि
त्याचे नाव विसरून जाते.
त्याचं नाव का बरं विसरून जाते? तुझा दादा आहे ना?
मोठं झालं मी काय बनणार सांगू?
हा.
पोलीस.
पोलीस?
हा.
नको ना, पोलीस नको ग.
का?
पोलीसची ड्युटी खूप अवघड राहते बाळा.
का बरं?
त्या पोलीस ताई राहता ना, त्यांना खूप जास्त वेळ ड्युटीला जावं लागतं. कुठं कुठं लांब लांब बदली होती त्यांची. हां, मग?
मम्मी, पोलीस पोलीस काय फरक आहे? मला सगळं करते. मग पोलीस त्यांना पाहून पाहून पोलिसांना पाहून पाहून.
हा का? तर चला, आजचा व्हिडिओ इथे संपवते. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. सगळ्यांना शुभरात्री.